shreeswamisamarth Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामी असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि जे नवीन कोणी स्वामीकरी स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे असेच काही जर स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. तर आजचा अनुभव हा अतिशय सुंदर असा अनुभव आहे. आपण स्वामींची सेवा नक्की कशासाठी करायची आणि त्यातून आपल्याला काय अनुभव येतात याच गोष्टीवर आजचा हा अनुभव आहे. या ताईंचा अनुभव आहे, तो अनुभव खूप भयानक असा आहे, त्यामुळे तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आपण आपल्या ह्या ताईंचा अनुभव असा आहे की त्या ताई म्हणतात, स्वामी समर्थ सेवा केंद्रातील खूप जुने आणि जाणकारी सेवेकरी आहेत त्या. यांच्या बाबतीतला घडलेला हा सत्य अनुभव आहे आणि हा अनुभव सप्ताह काळात झालेला आहे. सप्ताह काळात आलेला अनुभव आहे. तर सप्ताह काळात कसं असतं, अनवाणी केंद्रात येऊन गुरुचरित्र पारायणाची सेवा आणि बाकीच्याही इतर सेवा, कोणतीही सेवा करताना मागे पुढे न पाहणाऱ्या ह्या ताई साहेब यांचा एकदा मोटरसायकलवरून पडून अपघात झाला व त्या मृत्युमुखी पडल्या. त्यांच्या घरातील प्रत्येक सदस्य हा कट्टर सेवेकरी होता. या अपघातानंतर त्यांचे केंद्रात येणे बंद झाले नाही. काही महिन्यानंतर दिंडोरी दरबार येथे परमपूज्य गुरुमाऊली यांना असा असं का घडलं हे विचारण्यासाठी ते सेवेकरी कुटुंब दिंडोरीला गेले व परमपूज्य गुरुमाऊली यांना झालेल्या अपघाताबद्दल विचारलं असता श्री स्वामी स्वरूप परमपूज्य गुरुमाऊली यांनी सांगितलं की त्यांचा मृत्यू हा मागील दहा वर्षापूर्वीच होणार होता, पण त्यांनी स्वामी महाराजांच्या केलेल्या सेवेमुळे त्यांचा मृत्यू दहा वर्ष पुढे ढकलला होता. प्रत्येकाच्या आयुष्यात पुढे काय होणार हे स्वामी महाराजांनाच फक्त माहीत आहे. ते सेवेकरी कुटुंब आता पुन्हा स्वामी सेवेत आले आहे. त्यामुळे सेवा करताना असंच का घडलं, असं नको घडायला होतं, हे चुकीचं आहे. मृत्यू हा अटळ आहे, एक दिवस तो सर्वांना येणार आहे. स्वामी सेवेत राहून आपल्या सेवेनुसार व पुण्यकर्मानुसार स्वामी महाराज आपल्याला फळ देत असतात. स्वामी महाराजांच्या सेवेत आपल्या कुटुंबातील एक जरी सदस्य सेवा करत असेल तर आपल्या संपूर्ण कुटुंबावर भविष्यात येणाऱ्या अस्मानी सुलतानी संकटाचे निवारण स्वामी समर्थ महाराज करत असतात. स्वामींच्या दरबारात उभे राहण्यासाठी खूप मोठी पूर्वपुण्याई असावी लागते. बघा, सेवा मार्गात काम करताना आपण यथाशक्ती एवढे जरी सांगितले की ताई, दादा, माई, आई, एकच विनंती, आपल्या घराजवळ श्री स्वामी समर्थ केंद्रात एकदा अवश्य जा.
निदान दर गुरुवारी संध्याकाळच्या नैवेद्य आरतीला जा व आरतीनंतर तेथे जे सेवेकरी मार्गदर्शन करतील त्यांनी सांगितलेली माहिती लक्षपूर्वक ऐकली तरी खूप काही बदल आपल्या खूप काही बदल आपल्या जीवनात होतो. मार्गदर्शन करणारे सेवेकरी हे निमित्त मात्र असतात. त्यामागील ऊर्जा ही श्री स्वामी समर्थ गुरुमाऊलींची असते, हे त्रिवार सत्य असते. परमपूज्य गुरुमाऊली सांगतात, एखादी दुःखित, पीडित, समस्याग्रस्त, मुमुक्षित व्यक्तीला केंद्रात केंद्रापर्यंत जाण्यास सांगणे किंवा केंद्रात घेऊन येणे ही सुद्धा खूप मोठी सेवा आहे. कारण ती व्यक्ती केंद्रात आल्यानंतर पुढील काम श्री स्वामी समर्थ महाराज करीत असतात. जी व्यक्ती ज्या दिवशी केंद्रात येते त्या दिवशी त्या व्यक्तीचे भाग्य उजळत असते, हे सुद्धा त्रिवार सत्य असते. आपण परमपूज्य गुरुमाऊलींची सेवेकरी म्हणून पोस्टमनची भूमिका करत आहोत. पूर्वी पोस्टमन सुखाची, आनंदाची, दुःखाची पत्र देत असत, पण परमपूज्य गुरुमाऊलींचे सेवेकरी म्हणून पोस्टमनची भूमिका करताना कुठल्याही दुःखित, पीडित, मुमुक्षिताला, समस्याग्रस्ताला रडत आलेला व्यक्ती केंद्रातून श्री स्वामी समर्थ महाराज गुरुमाऊली हसत आत्मविश्वासाने परत पाठवतात व सेवेचे फळ मिळाल्यावर ती व्यक्ती सेवेकरी होते. त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरील भाव बघण्यासारखे असतात. जीवनात एकदा तरी परमपूज्य गुरुमाऊलींचे सेवेकरी होऊन पोस्टमनची भूमिका करून बघा, किती आनंद होतो ते बघा. बघा, आजचा अनुभव खरंच म्हणजे ह्या ताईंचा अनुभव आहे ना, जे स्वामींची सेवा म्हणतात ना की आपण स्वामींची सेवा करतो तरी पण अनुभव येत नाहीत, त्या सेवेकऱ्यांनी हा अनुभव जरूर ऐकावा. कारण आपल्या आपल्यावर कितीही मोठं संकट येऊ द्या, कितीही मोठे किती मोठे दुःख येऊ द्या, पण स्वामींवरची श्रद्धा आणि विश्वास कधीच डळमळू देऊ नका. कारण स्वामींना माहिती असतं की आपल्या भविष्यात काय घडणार आहे, हे कोणीच जाणू शकत नाही. ते जाणतात फक्त आपले श्री स्वामी समर्थ महाराजच. जे काही चांगलं आहे, जे काही योग्य आहे तेच स्वामी आपल्याला देतात. आणि स्वामींवरती जर आपण पूर्ण विश्वास ठेवला, पूर्ण श्रद्धा ठेवली तर नक्कीच स्वामी आपल्याला त्या संकटातून बाहेर काढतात, यात काही शंका नाहीये. आणि जर कोणी एखादा दुःखित असेल, दुःखात असेल, संकटात असेल आणि त्यांना जर काहीच मार्ग मिळत नसेल त्या दुःखातून आणि त्यां ते स्वामी सेवेत पण नाही आहेत, स्वामींच्या मार्गात नाही आहेत, तर त्यांना तुम्ही स्वामींच्या सेवेचा मार्ग समजून सांगा, स्वामींच्या केंद्रापर्यंत त्यांना पोहोचवा. तिथून पुढची जी काही जबाबदारी आहे ती आपले स्वामी समर्थ महाराज घेतात आणि त्यांचा जो काही दुःखाचा डोंगर आहे ते स्वामीच आपले दूर करतात. पण तुम्ही जर एखाद्या दुःखाला, एखाद्या दुःखिताला, दुःखात असलेल्या व्यक्तीला, संकटात असलेल्या व्यक्तीला जर स्वामींच्या केंद्रापर्यंत आणलं किंवा स्वामींच्या सेवेचा मार्ग समजून सांगितला आणि त्यातून जर त्या व्यक्तीचं दुःख दूर झालं तर त्यातून जो मिळणारा आनंद आहे, त्यातून जे मिळणारं पुण्य आहे ते तुम्हाला मिळत असतं. आणि त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो आनंद तुम्हाला कुठेच, कुठेही जा तुम्हाला तो विकत घेता येणार नाही आणि त्याचं जे समाधान आहे ना ते तुम्हाला कुठेच मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर एखाद्याची मदत करायची असेल किंवा जर स्वामींची सेवा करायची असेल ना तर तुम्ही दुःखात जे दुःखातल्या व्यक्ती आहेत त्यांना तुम्ही फक्त स्वामींचा स्वामी सेवेचा मार्ग समजून सांगा आणि कमीत कमी एवढं सांगा की तुम्ही फक्त स्वामींच्या एकदा तरी केंद्रात जाऊन या, एकदा तरी स्वामींना शरण जा, बघा तुमचं दुःख दूर होतंय की नाही. तुम्ही फक्त एक एवढंच सांगा आणि त्यांचं दुःख नाही दूर झालं तर तिथून पुढे बघा. खरंच या ताईंचा अनुभवावरून एकच समजतं की आपणही स्वामींवरची जी काही श्रद्धा आहे, विश्वास आहे तो कधीच कमी होऊ द्यायचा नाही. जर तुमच्याही बाबतीमध्ये असं काही होत असेल, जर तुमच्या बाबतीमध्ये जर तुमचा विश्वास डगमगत असेल, तुम्हालाही जर स्वामींचे अनुभव येत नसतील तर धीर सोडू नका, स्वामींवरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. एक ना एक दिवस स्वामी महाराज तुमचा प्रश्न नक्की सोडवतील, तुमचे दुःख नक्की सोडवतील आणि तुम्हाला त्या संकटातून, दुःखातून दूर होऊन एक ना एक दिवस नक्की अनुभव देतील. फक्त स्वामींवरती श्रद्धा ठेवा. हा व्हिडिओ, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.